आज महाविकास आघाडीच्या वतीने आज महाविकास आघाडीच्या उमेद अ, वतीने महाविकास आघाडीचे उमेदवार खासदार माननीय ओमदादाराजे निंबाळकर साहेब यांच्या प्रचारार्थ तांबरी विभागाची मशाल रॅली आयोजित केलेली आ- होती. त्यानिमित्तानं आम्ही महाविकास आघाडीचे सर्व घटक पक्ष शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, अ, आम आदमी पार्टी, त्याचप्रमाणे इतर सर्व मित्रपक्ष आम्ही सर्वांनी मिळून आज ही रॅली काढलेली आहे. या रॅलीसाठी न- न- नागरिकातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. आम्ही आता या शिवनेरी चौकापासून ते जिजाऊ चौकापर्यंत या तांबरी विभागाची संपूर्ण रॅली पूर्ण केलेली असून अ, कार्यकर्त्यांचा उत्साह आणि त्याला जनतेचा प्रतिसाद हा प्रचंड आहे आणि यातून आमचा उमेदवार मोठ्या मताधिक्याने निवडून येणार, ओमदादा पुन्हा एकदा खासदार होणार, मोठ्या मताधिक्याने निवडून येणार ही आमची खात्री आहे.
आज महाविकास आघाडीची ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आमचा गणपती साजरा होतो, तांबरी गणेश मंडळ या ठिकाणी येऊन तांबरी गणेश मंडळाचे सगळे मित्र आमचे आणि रमण सम्राट गणेश मंडळाचे यांनी अतिशय मोठ्या पद्धतीने शिवनेरी चौकातनं रॅली काढली. तसेच ह्या देशाचे नेते भाई उद्धवरावजी पाटील साहेब होते, त्यांना हार घालून लिंबोणी खड्डा जिजाऊ चौकामध्ये आम्ही आलेलो आहोत. आपण बघत आहोत, अतिशय मोठा जल्लोष आहे आणि जल्लोष थांबणार नाही. स- सात तारखेला ओमराजे निंबाळकर ही विजय होणार आहेत आणि आम्ही असं समजू की ही रॅली विजयाची होती, कारण का फक्त आपण वाट बघत आहोत किती मतदान देणार आहेत की दादा
एक लाख दहा हजार.
ओमराजे निंबाळकर साहेब हे दोन लाख मतांना का निवडून येणार आहेत ह्याचं कारण सांगतो मी की आपण एखादा संसदेमध्ये खासदार पाठवत असताना त्या खासदाराचे प्रश्न असतात, ओबीसीचे प्रश्न असतील, आमच्या मराठी बांधवाचे प्रश्न असतील, अल्पसंख्याचे प्रश्न असतील, ही प्रश्न मांडण्यासाठी आपण तिथं खासदार पाठवत आहोत. आपण बघतो आपल्या बाजूचा खासदार, त्यांचं काही कार्य नाही, त्यांना साधं बोलता येत नाही. आपण बघत आहोत डीपीडीसी मध्ये सुद्धा त्यांचा एक फोटो व्हायरल झाला होता रम्मी खेळताना. असे माणसं संसदेमध्ये पाठवून काय उपयोग होणार आहे, त्यासाठी जल्लोष राहिली होती.
या भागातून जनसम जनसामान्याचे नेते ओमदादा फिक्स खासदार असं त्यांचा टॅग असलेले आमचे नेते ओमदादा यांच्या प्रचारार्थ आम्ही आज पूर्ण प्र प्रभागातून तांबरी विभागातून सर्व मित्र प घटक पक्षांना घेऊन जी रॅली काढली, मशाल रॅली, या रॅलीचं आयोजनाचं कारणच होतं की जो अंधार आपल्या आपल्या भागामध्ये जो अंधार पडलेला आहे, गेल्या पस्तीस चाळीस वर्षामध्ये जी लोकांनी अंधार केलेला आहे त्याचा उजेड करण्यासाठी हा नेता जन्मलेला असून ओमराजे आज फिक्स दोन लाख मतांनी विजयी व्हावे यासाठी आम्ही या रॅलीचं आयोजन केलेलं आहे. तरी आमच्या सर्व मित्र मित्र घटक पक्षांनी आज या रॅलीमध्ये सहभागी होऊन आमचा उत्साह वाढवला आहे आणि याच उत्साहाने आम्ही येत्या सात तारखेला ओमदादा मशाली समोरील चिन्हाचं बटन दाबून आम्ही त्यांना प्रचंड दोन दोन लाखापेक्षा जास्त मतांनी विजयी करण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याच करून.